पार्टी देतो म्हणून मित्राने त्याच्या मित्राला बोलावून घेतलं आणि केली मारहाण. अद्याप पोलिसांची कारवाई नाही.
घटना अशी घडली की माझा मुलगा सोमवारी तो घरी आला कामावरून आणि त्याला फोनावर फोन यायला लागल्या आणि फोनावर तो जात पण नव्हते लोकांच्याकडे, ते जबरदस्तीने त्याला नेला. नेला तर रात्री त्याला काहीतरी जेवण करायला ते देवा कोण आहे त्यांनी त्या चापट मारली. चापट मारता मारता परत त्यांनी दुसऱ्या पोरांना जाऊन सांगलं का तुम्हाला असं असं बोलतं, तुम्ही झाटवाट यात. आणि ते दुसऱ्या तो काय नाही निलेश का नितीन कोट त्याने येऊन त्याला मारहाण केली.
नितीन
मारहाण करता करता त्याच्या परत डोक्यात बाटली आपटली. तर तिथून तो देवा सांगतोय याच्या बोलतं गेम काढायसाठी तुला आणले बोलतो आम्ही. नितीन म्हणतो तो, नितीन प्रभाकर भगत आहे तो, त्याचं नाव. तिथून ते युवा पोरगा तिथून त्यांच्याकडून सटकला सटकला तो आला इथे टोलनाक्यावर, लोणावळ्याच्या टोलनाका आला. त्याच्या परत ते लोक ते बाटेमागे झाली, गाडीतून उतरून त्याला परत त्याला मारहाण केली ते भगत आणि नितीन कोट.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी परत त्यांना अटकच व्हायला पाहिजे. अद्याप त्यांची अटक झालेली नाही. आमची एवढी
पोलीस झोपल्यात का? यांच्याकडून काही पैसे वगैरे काही घेतल्यात का? यांना का ना अजून अटक करू? आज आता पूर्ण एक हप्ता होऊन गेला, म्हणजे 9 दिवस झाले.
मुंडे म्हणून एक पोलीस आहे, तर तो दुपारी मला बोलवत होता.
हा.
ते दिवसांना आणलेले ते तीन पोरांशी होती, 9 जण होतं टोटल. ते तीन पोरं आहेत ना, ते मारला बिन त्याला यामध्ये वाहनमध्ये बसून पण दिला त्यावेळी तिथून. हां, या या ते काय साधन आहे.
म्हणजे आपला टोलनाक्यावर पण यांची CCTVमध्ये यांचा केस झालेला आहे. ते पण आम्ही काढणार आहे व्हिडिओ.
तिथं काय झालं
आणि डबल त्यांचे ते पुढं फार्म हाऊस विला घेतलेला आहे, तिथे तिथे कॅमेरा आहे, तिथे केस झालेला आहे. फक्त आमची एकच मागणी आहे, लवकरात लवकर यांना अटक करावा.
पोलिसांनी पुरं.
फक्त आम्हाला याचा सल्ला भेटू, बाकी काही नाही.
आणि त्याविषयी केले तेव्हा नितीन आहे, याला बोलतो कंपनी आला का परत मारू बोलतो, अशी धमकी दिली आहे.
हां, कंपनीने आता डबल याला कामावर काढून टाकू, वापस यायची आम्ही गेम करणार.
गेम करू.
विकी रमेश चौधरी.
काय घटना घडली तुमच्या बरोबर?
माझ्याबरोबर कंपनीतले पोरावी हल्ला घातक केला.
काय कारण होतं?
कारण जुनं भांडण. मला फसवून नेलं त्यांनी.
कंप्लीट झाली आहे का?
कंप्लीट झाले लोणार ग्राम.
आता तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी त्यांना अटक करा. त्यांना प्रशासनाने अटक नाही केली त्यांनी.
कधी झालं?